नमस्कार मंडळी, गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आजी आजी आजी, आमच्या घरी गणपती बाप्पा आले.
हो बाळा.
आजी, गणपती बाप्पा काय खायला आला तर?
रियांश बाप्पांना मोदक खूप आवडतात.
आजीची बुडी आमच्या गणपतीसाठी मोदक.
चला तर बनवूया आता मोदक. तांदळाचे पीठ, गूळ, ओलं खोबरं, वेलची पूड, तूप, दूध, मीठ. कढई घेतली आपण, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. थोडंसं तूप टाकायचं आणि ओलं खोबरं टाकायचं त्याच्यामध्ये. त्यात ओलं खोबरं टाकून झालं की एकदम असं हळूहळू हळूहळू परतून घ्यायचं. म्हणजे जोपर्यंत खोबऱ्याचं पाणी आटत नाही ना तोपर्यंत आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. असं छानपैकी परतून घ्या. बघा पाणी कसं पाणी सुकून जातं त्याच्यामधलं. हां, असं परतून घ्यायचं. हे बघा, पहा बरं पाणी गेलं ना सुकून आता. हां, असं पाणी सुकलं नंतर आपण त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. आता हा बघा, असं गूळ टाकून हळूहळू हळूहळू परतून घ्यायचं. आता गूळ समजा गूळ जर पगळला ना मंडळी तर पातळ होणार बघा ते. पण पातळ झाल्यानंतर तुम्ही घाबरू नका, कारण गूळ पगळल्यानंतर आपोआप पातळ होतो. आता हे असं तुम्ही जर परतत राहिले ना एकदम गूळ पगळून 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 पातळ होत आणि नंतर छानपैकी सुकं होईल. हे पहा, आता असं परतून घ्यायचं. बघितलं, आता गूळ आणि खोबरं एकजीव झालेलं आहे त्याचं सर्व. असं छान परतत राहायचं. हे पहा मंडळी, बाप्पांना मोदक खूप आवडतात आणि ती रेसिपी दाखवायची नाही असं कसं होईल. आपल्या घरात बाप्पा आले म्हटलं आपल्याला करायलाच पाहिजे. बघा वेलची पूड टाकली मी त्याच्यामध्ये सुगंधासाठी. आता बघा मिश्रण कसं घट्ट झालं ते काढून घेऊया आपण. आता मी गॅसवर पातेलं ठेवलंय, त्याच्यात पाणी टाकते. एक वाटी तांदळाचं पीठ घेतले, एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतले बघा. आता ते छान मिक्स करून घेऊया. आता हां, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं. गोडाचा पदार्थ म्हणजे मीठ पाहिजेच. पहा बरं कशी उकळी आली. अशी उकळी आली का मोदक एकदम लुसलुशीत छान होतात. आता आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊ.
हे पहा, असं तांदळाचं पीठ एका हाताने टाकायचं, एका हाताने हलवून घ्यायचं. छान किशी करून घ्यायची. किशी चांगली झाली का मोदक छान होतात बघा. पहा बरं, आपण एकदम प्रमाणात पाणी आणि दूध टाकलेलं आहे, त्याच्यामुळे किशीला अजिबात काही प्रॉब्लेम होणार नाही, एकदम छान होणार. आता मऊ होण्यासाठी तूप टाकलंय थोडंसं. आता ते सुद्धा एकदम छान मिक्स करून घ्यायचं. पहा बरं, झालं ना. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवलंय, थोडीशी 10 मिनिटं वाफ काढून घेतले. बघा बरं, आता कसं गोळा झालाय पिठाचा. आता ते आपण काढून घेऊ. गरम गरम काढून घेतलं ना तर मस्तपैकी आपल्याला मऊसूत पीठ तयार करता येतं त्याचं. हे पहा, कसं ताटामध्ये काढून घेतलेलं आहे मी ते. आता मी एक तांब्या घेतलाय घरातील आपला आणि त्याने चांगलं असं हे करून घेते, एकजीव करून घेते. गरम आहे, हाताला चटके बसतील, हाताने करू नका. आणि हे गरम गरमच करायचं असतं पीठ. थंड झालं ना तर त्याचे तुकडे पडतात आणि मोदक सुद्धा छान होणार नाही. हे बघा, बघितलं, हात लावून दाखवलं तुम्हाला मी किती गरम आहे. पहा बरं कसं आता एकजीव होतंय ते. असं चांगलं घासून घ्यायचं पीठ. पहा बरं, हा असं चांगलं घासलं ना की मस्त होतं. आता थोडंसं पाण्याचा हात लावून असं मळून घ्यायचंय. मी थंड पाण्याचा हात हे बघा, बघितलं, तर थंड पाण्याचा हात लावून जर असं पीठ मळून घेतलं ना मस्त एकजीव होतं आणि मऊ होतं. पहा बरं, असं चांगलं एकजीव करून घ्यायचं पीठ. जोपर्यंत असं मऊ लुसलुशीत होत नाही तोपर्यंत पीठ मळवतच राहायचं. थोडासा वेळ लागतो, वेळ द्यायलाच पाहिजे. आपल्या लाडक्या बाप्पांसाठी नैवेद्य करायचं आहे म्हटल्यावर वेळ देणं गरजेचं आहे. पहा किती छान आलं.
मोदक छान आहे का मोदक?
आता बनवतोय पिल्लू आपण. पहा बरं, हा बघा बरं किती लुसलुशीत मग गोळा झालाय. आता आपण मोदकाचा साचा घेऊया. ऍक्च्युली हातानेच दाखवणार होते तुम्हाला, पण वेळ कमी आहे माझ्याकडे. घरात देव आहे, आरतीची तयारी होईल, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला साच्यानेच दाखवते. हे बघा, अगोदर मी साच्याला तूप चोळून घेतलेलं आहे आणि नंतर ह्या पद्धतीने करून घ्या. पहा बरं, थोडंसं असं सारण टाकलं ना का छान होतात मोदक. आता हे एकदम सोपी पद्धत आहे तुम्हाला बघण्यासाठी. अजिबात म्हणजे नवशिकाऊ सुद्धा छान पॅकेट करतील मोदक, काहीच अजिबात अवघड नाहीये.
अशा पद्धतीने तुम्ही मोदक करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा का कसे मोदक झाले तुमचे. पहा किती छान मोदक झालाय. झाला ना सुंदर? हां, छान वाटलं ना? आता आपण सर्व मोदक बनवपर्यंत टोपात गरम पाणी ठेवायला आहे असं, त्याच्यावर झाकण ठेवू. आणि एक रुमाल ओला करून घेतलाय, तो आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचा आहे. हे बघा, आता ते जे बनवले ना मोदक मी, ते सर्व मोदक आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. सर्व मोदक मी अशा पद्धतीने करून घेतले, जसं तुम्हाला मोदक दाखवला ना तसं त्या पद्धतीने साच्यामध्ये. सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. आता हे बघा, छान आहे ना? कसे झाले मोदक ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे बघा, चाळण ठेवली मी. हां, आता शिजी वाफ दाबून ठेवायची, जास्त वेळ नाही, फक्त 10 ते 12 मिनिटं वाफून घ्यायचे आपल्याला मोदक. पहा बरं, वाफ आली, छान झाले ना? आता ते मोदक आपण काढून घेऊया. थोडेसे थंड होऊन द्यायचे, थंड झाल्यानंतर काढायचे, कारण गरम गरम चिकटतात ना ते. आता आपण साजूक तूप टाकलंय त्याच्यानंतर.
ही शांत मोदक.
हो झाले मोदक. आपण आता बाप्पाला दाखवूया नैवेद्य. कसे झाले मोदक?
छान झाले. ShobhasSwadMarathi.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी हे मोदक खूप सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत, तसेच तुम्ही करून बघा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे मोदक झाले म्हणून.
Ganpati Bappa Morya!
मंगल मूर्ती मोरया.